कन्या राशीचा बॉस गोंधळ म्हणजे त्याचं स्वप्नातही वेळचं. कन्या बॉस ऑफिसमध्ये आला की टेबलवर फाईल्स सरळ रेषेत असतात. तो तुमच्याकडे बघतो आणि विचारतो, कालच्या मेलमध्ये फुल स्टॉप का विसरलात? कन्या बॉसशी जमवून घ्यायचं तर लक्षात ठेवा, वेळा पाळा. दहा मिनिटं लवकर आलात तर बोनस. रिपोर्ट तयार करताना स्पेसिंग आणि फॉन्ट साईज तपासा. मीटिंगमध्ये बोलताना गोंधळ नको, मुद्देसूद बोला. तो कौतुक करेल पण त्याच्या स्टाईलने. तुमचं काम बघून समाधान वाटलं, पुढच्या वेळी अजून अचूक करा. पण एक गोष्ट नक्की, कन्या बॉस कधीही फेक वागणं करत नाही. तो तुम्हाला घडवतो हळूहळू, पण परफेक्ट बनवतो. तो बॉस नाही, तो गुरुजी आहे. फरक एवढाच की त्याच्या ब्लॅकबोर्ड म्हणजे एक्सेल शीट असतं. आणि कन्या बॉससोबत जमवून घेतलं तर तुमचं करिअर ऑर्गनाइज्ड आणि अपग्रेडेड दोन्ही होणार.